याच्यातनं नियंत्रण शब्द का नाही काढून टाकत? हा? कारण नियंत्रण तुमच्याकडनं काय नाही. तुमचे अधिकारी तुमचा स्टाफ किती आहे?
सर दोन फील्ड ऑफिसर दोन फील्ड
आणि? आणि बस एवढाच स्टाफ आहे. एवढा स्टाफ आहे. बाकी स्टाफ नाही.
काल ही घटना एक उपासरी आणि दोन कल्याणलाच बसतात त्यांचे.
दोन फील्ड ऑफिसर
अहो कल्याणला काय करा काय कल्याणला?
नाही आमची मागणी केलेली ना राजधानी मागणी केली तुमचं ऑफिस बनवला तुमचा चोवीस तास माणूस नको बसायला का डोंबिवलीत
कल्याणला आहे काय मला सांगा? एमआयडीसी डोंबिवलीत आहे. कल्याणला काय करताय तुम्ही?
बरं ठीक आहे. डोंबिवलीत एक माणूस बसवतो.
आता भाई तोडवलं तुम्हाला.
आज का कामाच्या ऑफिसला बोलवलेलं ना कुठल्या?
कामाच्या ऑफिस नाही कामाच्या ऑफिसला नाही बोलवलं.
काल सांगितलं होतं ना काल तिकडं आप आपल्या पलीकडच्या ऑफिसला यायच्या म्हणून.
काय रे?
कुठल्या?
पलीकडे एल आपल्या एल I
एम पी सी बीच्या
M P C B M P C B कल्याणचं ऑफिस
सीच्या.
अहो एल आय सीच्या ऑफिस पण काल रात्रीपासून तो सांगतो एल I सीच्या इथे.
एल I सीच्या. आम्ही काल रात्रीपासून आम्ही काल हे केलं होतं.
म्हटलं आम्हाला माहीत नाही एल आय सी कुठलं ऑफिस आहे ते. आता सकाळी कळलं कामाचं ऑफिस आहे.
नाही कोणाशी दोन मिनिट थांबा सर. कोणाशी बोलणं झालं तुमचं?
कुलकर्णी कुलकर्णी नाही आपल्या राजपूत आपणच ना?
मी तुम्ही हो.
हां मग तू तुमच्याशीच बोलणं झालं होतं ना माझं रात्री.
आमचं ऑफिस इथं नाहीच एम पी सी ऑफिस कल्याणलाच आहे.
पण आम्ही काय म्हटलं होतं की आम्ही येतोय म्हणून.